माझा आजोळ songir तांबा पितळेच्या भांड्यांसाठी प्रसिद्ध आहे बरं का. आम्ही गावात प्रवेश केला तसे भांड्यांचे आवाज कानी पडू लागले. त्या आवाजात एक वेगळाच ताल होता, एक लय होती. एरवी भांड्यांचं एकमेकांवर आदळणं आपटणं आपल्याला नकोसं होतं, पण या गावात गेल्यावर कानी भांड्यांचे पळणारे आवाज ऐकावेसे वाटत होते. मुंबई आग्रा महामार्गावरून इंदूरकडे जाताना धुळ्यापासून 20 किलोमीटर अंतरावर songir हे गाव आहे. या गावात सकाळी 6 वाजेपासून भांड्यांचे आवाज सुरू होतात. या आवाजातही नवनिर्मितीच्या सप्तसुरांचा आभास आपल्याला होतो. या गावची खरी ओळख म्हणजे तांबा पितळेची भांडी बनवण्याची इथं लाभलेली 800 वर्षाची परंपरा. पितळाची भांडी साधारणतः 800 ते 1000 रुपये प्रति किलो विकली जातात, तर तांब्याचेही दर 100-200 रुपयांनी जास्त आहेत असं येथील कासार सांगतात. या गावात मंदिरातील घंटेपासून तर अगदी महादेवाच्या पिंडीवरचं आवरणसुद्धा तयार केलं जातं. कच्चा माल तांबं किंवा पितळ हे कोळशाच्या भट्टीत तापवले जातात आणि त्यानंतर कारागीर लाकडी दंडुक्याने बडवून त्याला घागर, कढई, गुंडा, कळशी किंवा मग गंगाळाचा आकार देतात. आता या वस्तू बनवताना याच्यात पारंपरिक जी हत्यारं असतात त्यांचासुद्धा वापर केला जातो. त्यात लाकडी हातोळा आला, आडी, लोखंडी खरवेल, हुबाळा, पात्र घासण्यासाठी कानस, लाकडी मोगरी असं साहित्य किंवा हत्यारं वापरून या वस्तू ज्या आहेत त्या तयार केल्या जातात. आता या गावात आपल्याला असा आवाज हा सकाळपासून तर रात्री 8 वाजेपर्यंत येत असतो, पण येथील ग्रामस्थ सांगतात की आम्हाला या आवाजाची सवय झालेली आहे.